हर हर महादेव, जय श्रीराम, जय गोमाता. मित्रांनो, तर हे दादांची गाडीचं टायर फाटलं होतं, तर ते दादा हँडिकॅप होते, त्यामुळं त्यांना स्टे गाडीची स्टेपनी बदलता येत नव्हती. त्यामुळं मग आपण इथं हे नाशिकचे दादा आहे, हे आपल्यासोबत टायर चेंज करता येते, तर ते आम्हाला भेटले. ते आम्ही चाललो होतो रस्त्याने, तर आम्हाला त्यांनी थंड वगैरे पाजायला हॉटलीच्या इथं थांबवलं. मग तिथं थांबवल्यानंतर मग दादांनी आम्हाला थंड विंड प्यायला नेलं हॉटलीमध्ये. तर मग आम्ही थंड पीत होतो आणि ज्यांची दादांची गाडी आहे ते दादा हँडिकॅप होते, तर त्यांच्या गाडीचं टायर फाटलं आणि आसपास दोन चार किलोमीटरवर एक पण पंक्चरचं दुकान नव्हतं. त्या हॉटेलवाल्याला विचारलं तर तो म्हणे तीन चार किलोमीटर लांब पंक्चरचं दुकान आहे. आणि त्यामुळं या दादांना जे हे ज्यांची गाडी आहे त्यांना बा स्टेपनी बदलता येत नव्हती आणि आम्हाला पण काही स्टेपनी कशी बदलत्या, टायर कसं बदलते हे माहीत नव्हतं. मग त्यामुळं आम्ही यूट्यूबला सगळं बघून बघून ते तशा प्रकारे यूट्यूबला सांगितलं तशा प्र प्रकारे आम्ही स्टेपनी वगैरे खोलली वगैरे आणि मग चेंज बिंज केली, जॅक बीक लावून एकदम खतरनाक विषयमध्ये. आणि हात वगैरे एकदम असे काळाकुट्ट झाले आणि बघू शकता लय जब जबरी विषय झाला. आणि गौरव दादा बघा, आणि त्या काकांनी आम्हाला थंड मागवलं होतं. मग आम्ही काही थंड पिलत नाही, म्हटलं पहिले काम फाते करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर बघू म्हटलं काय प्यायचं काय नाही. आणि हे जॅक भाऊ काय आपल्याकडून आहे ना च्या मायला खोलतच नव्हते, त्यामुळं मग लय प्रयत्न केला आणि तेव्हा ते खोलला. लय लय जाम जात होतो बाबा, लय अवघड विषय, तुम्हाला काय सांगू, सोप्पा खेळ नसतो हो हा. गाडीचं म्हटलं ना नाद खोळा आहे. आणि मग मस्त स्टेपनी बिपनी बदलले आम्ही, सगळा विषय एकदम गंभीर केला. आणि मग स मग ते सगळं सामान विमान हे केलं. मोबाईल पडला होता आपला, बरं झालं फुटला नाही, गरिबाचा मोबाईल आहे एकोणता एक. मग मोबाईल बिबाईल खिशात ठेवला मग मस्तपैकी आपण, आणि टायराचे नटा थोडेसे म्हटलं पक्के करू. आणि मग काय तुमचा भाऊ नट असे गपकन मस्त ते पाना लावला आणि हळूहळू मस्त रपा रप रप्पा रप रप्पा रप नट टाईट करत होता, तुम्हाला काय सांगू. आणि मग एकदा हाताने टाईट करून घेतलं ना तुमच्या भावाने नट, ए रपा रप रपा रप रपा रप, काय सांगू तुम्हाला, एकदम जबरीमध्ये फुल ताकद लावून हे बा जय बजरंगबली की जय. असे असे नट टाईट केले ना. हे बा हे काका होते, हे हँडिकॅप काका आहे, यांची यांची गाडी ही, तर यांना टायर वगैरे काही चेंज करता येत नव्हतं, त्यामुळं आपण या काकांची मदत केली. आणि मग काकांची मदत करायला आपल्याला खूप भारी वाटलं आणि काकांना पण मग आपली आपण मदत केली म्हणून काकांना पण खूप आनंद झाला.
मग काकांसंग टायर बदलता बदलता गप्पा बिप्पा मारल्या मी. आणि मग फुल ताकद लावून हे बा नटांवर नुसतं उभं राहून एकदम ताकदीने एकदम नटा एकदम असे पद्धतशीर टाईट केले ना, तिच्या मायला निघलत नाही पाहिजे. या अशा असे असे टाईट केले तिच्या मायला. म्हटलं हे बा तुमचा भाऊ उभा राहून राहून नटा टाईट करत होता. एकदम खतरनाक विषय आपला, एकदम जबरी विषय राहतो बरं का भाऊ. मग नटे बिटे टाईट केलं ना तुमच्या भावानी. आणि मग जरा हॉटेलवाल्याला दोन चार बोलणे टाकले. म्हटलं का रे भाऊ इथं पंक्चरचं दुकान टाकायला पाहिजे, तुम्हाला काय कळतं का नाही, कादे पादे आहे का नाही तुम्हाला? इथं पंक्चरचं दुकान हे असे लफडे होते. लोकांनी काय करायचं, रात्री पंक्चर बिमचर झाली गाडी एखाद्याची तर त्यांनी काय करायचं भाऊ? हां सांग बरं, तुमच्या इथं राहायला पण सोय नाही काही नाही. हां काय करायचं इथं माणसं एक तर ह्या रस्त्यावर काही नाही. हां तुम्ही पंक्चरचं दुकान टाकायला पण खूप त्याला घोडे लावले दोन चार. आणि मग आपलं आपलं काम करायला सुरुवात, एकदम नटा बिटा एकदम पद्धतशीर टाईट केले. हे बघा, हे अशा टाईट करावं लागतं नट, माहिती आहे का तुम्हाला काही? पहिल्यांदा आपण आपल्या जिंदगीमध्ये लाईफमध्ये म्हणजे आल्यापासून पहिल्यांदा आपण को एवढ्या मोठ्या गाडीचा टायर बदललं, ते पण एवढा खतरनाक विषयामध्ये. आणि नटा बिटा चेंज केले. आणि या दादांनी पण लई मदत केली आपली. या दादांमुळेच आपण या गाडीचं टायर बिटर चेंज करू शकलो. दादांनी पण आपल्याला लई हेल्प केली. आणि मस्त मग टायर बिअर चेंज झाल्यावर सामान बिमान गाडीत ठेवलं आपण काकांच्या. बघू शकते हे पायाखालचं असतं ते, काय म्हणतं त्याला आपल्याला नाही माहिती, कारण की आपण गरीब माणूस आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या आपण जिंदगीत पाहिलं नाही, त्यामुळं आपल्याला काय माहीत नाही याला काय म्हणते. ते पायाखालचं राहतं वाटतं ते, ते यस एस्कलेटरच्या इथलं आहे ते, एस्कलेटरच्या इथं ठेवते ते आणि त्याच्यावर पाय ठेवते वाटतं, असं काहीतरी विषय येतो, गंभीर विषय जाऊन द्या. आणि बा गाडी बघू शकतो काय जबरदस्त गाडी आहे, एकदम खतरनाक. एक एक गावाची पोतं उचललं ना आपण तुमच्या भावाने, टाकलं ना मस्त मागच्या डिक्कीमध्ये. आणि डिक्कीमध्ये ठेवल्यानंतर सगळं सामान विमान ठेवलं तुमच्या भावानेमध्ये. हे बघा सगळं सामान ठेवलं का नाही मध्ये जबरीमध्ये, एकदम खतरनाक विषय राहतो भाऊ तुमच्या भाऊचा. सामान बिमान ठेवल्यावर लय भाऊ थकला तुमचा. थकल्यानंतर काय म्हटलं पाणी बिणी पिऊ. मग हे सामान बिमान गौरव दादा गेला ते पाय ठेवायचं ठेवायला इथं जबरी खाली, काय म्हणते त्याला, त्याच्या खाली ते पाय ठेवते त्याच्या खाली. मग ठेवलं बिवलं मस्त, गाडी बिडी बंद केली. लय जबरदस्त गाडी होती राव. आपल्याला काय आपण घेऊ का अशी जिंदगीत गाडी काय माहीत नाही. हे जबरी गाडी आहे, लय खतरनाक गाडी होती भाऊ, तुम्हाला काय सांगू, एकदम जळगाव धुळा नाथ खुळा. पहिली का काय जबरदस्त गाडी, एकदम खतरनाक आहे ना विषय. पाहिलं का बापा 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 काय गाडी आहे आणि काय आहे, बापा बापा बापा. हवा हवा पैशावाल्या लोकांची हवा राहते भाऊ, काय विषय विषय गंभीर राहतो. हे बाय दार खपकन लागला नाही, मस्त सामान विमान ठेवलं ना भाऊ आपण.
सामान बिमान ठेवलं भाऊ आणि मग मस्त हे सगळं पद्धतशीर काम झाल्यानंतर मग आपण आहे ना हे हे बघा, ते पिशवी पिशवीत बिशवीत घातलं ते सामान, नट बोल्ट नट बोल्ट घातल्यानंतर काय, दादा ते टायर वरती घेत होते आणि ते टायर बिअर वरती घेऊन झाल्यानंतर आहे ना डिक्की बिक्की लावली. काकांसंग थोड्याफार गप्पा मारल्या. काका म्हणे हात बीत जोडत होते. काका म्हटलं, अहो नका हो, असं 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 नका करू, आम्हाला खूप भारी वाटलं तुमची मदत करून. मग हे तुमच्या भावाने डिक्की बंद केली गपकनी. हे बघा, हे झाली ना डिक्की बंद. मग चला आता आपण चाललो पुढं. आणि टायर बिअर एकदम पद्धतशीर आपण फिट केलं होतं, पण काकांना म्हटलं पुढं जाऊन आहे ना तुम्ही परत मशनीने नट टा टाईट करून घ्या. कसं आहे, मशनीचा एक वेगळाच उपयोग राहतो. मग म्हणे बरं बरं. म्हटलं चला पुढच्या.